दृष्टिकोनातून अत्यंत एक महत्त्वाचा सण. या दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्याचबरोबर आपल्याच गावातील कैलासवासी ज्ञानोबा मल्हारी शिंदे उर्फ बाप्पा यांचा नेमका आज 13वा सुद्धा आहे, त्यांनाही या ठिकाणी अभिवादन करतो. पंचायत समितीमध्ये मी जिल्हा परिषद, त्यावेळेला आमची एकत्र पंचायत समिती जिल्हा परिषद असायची आणि तेव्हापासूनचे 92 सालापासूनचे संबंध आणि अत्यंत सालस, शांत, संयमी अशा प्रकारचं निश्चितच या परिसरातील हे नेतृत्व होतं. या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार श्री दीपकराव चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे श्रीमंत अनिकेतराजे, दत्ताबापू अनपट, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले फलटण नगरपालिकेचे माजी नगरसेवक दादासाहेब चोरमले, पराग भोयटे, कुणाल झंझणे, अमोल रासकर, जयदीप भोयटे, दीपक भोयटे, शंकरराव भोयटे, अर्जुनाबा शिंदे, विशाल शिंदे, सुरेश कुंभार या ठिकाणी सालप्याहून सुद्धा धुमाळ आलेले आहेत, लक्ष्मणबुवा शिंदे, ओंकार शिंदे आहेत, पोपटराव शिंदे, अर्जुनराव धोंडीराम शिंदे, दीपक शिंदे, सतीश शिंदे सर कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन ते करत आहेत, नंदकुमार शिंदे, प्रवीण पंडित, केतन शिंदे, अरुण शिंदे, मारुतराव खरात, उद्धव शिंदे, गौरव शिंदे, तुकाराम भंडलकर, DK Shinde सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. 92पासून ते सुद्धा सातत्याने आमच्याबरोबर आहेत. तुकाराम शिंदे, अमोल शिंदे, संतोष शिंदे, गजानन सूर्यवंशी, संतोष अमोल शिंदे, किशोर सूर्यवंशी, विजयराव काटकर, ज्यांची सैन्यामध्ये अग्निवीर या नात्याने निवड झाली ते साहिल खरात आणि ज्यांनी शिवसेना पक्ष आमच्यावरती विश्वास ठेवून, वास्तविक बरीचशी आपण पूर्वी एकत्रच काम केलेली आहे, त्यातला काही भाग नाही की तुम्ही, पण काही कारणाने तिकडं तिकडं जे काही कारणाने गेला असाल, काही आमच्या चुका असतील, तुमच्या असतील, कुणाच्या चुका आहेत, त्याच्यामध्ये न जाता परत आपण एकत्र काम करतो ह्याला महत्त्व आहे. आणि त्या दृष्टीने आपण पुन्हा एकत्र काम करत असलेली सर्व तरुणाई, योगेश शिंदे, नंदकुमार शिंदे, प्रभाकर शिंदे, सागर शिंदे, अक्षय शिंदे, राहुल शिंदे, मोहनराव शिंदे, अंकुशराव शिंदे, अमोल धुमाळ, महेश शिंदे फौजी, त्याचप्रमाणे बबनराव शिंदे आणि त्यांच्या समवेत असलेले त्यांचे असंख्य कार्यकर्ते, आता माफ करा कोणाचं नाव राहिलं असलं तर माफ करा, या ठिकाणी टाकूबाईच्या वाडीचे सुद्धा कुणाल शिंदे वगैरे, कुणाल झणझणे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्व ज्यांनी प्रवेश केला त्यांचं सर्वांचं शिवसेना या पक्षामध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
ज्यांचा वाढदिवस आपण साजरा केला ते वैभव शिंदे आणि हर्षवर्धन शिंदे यांना आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छाही व्यक्त करतो. या ठिकाणी माझ्या आधीच्या वक्त्यांनी आणि दत्ता बापूंनी तर सर्व सविस्तर सर्वच या ठिकाणी जे काय 92 सालापासून घडत गेलं त्याचा सविस्तर अहवालच आपणासमोर या ठिकाणी, आढावाच आपणासमोर या ठिकाणी दिला. आपल्यालाही कल्पना आहे की मी सभापती झाल्यापासून खऱ्या अर्थाने आपला सर्वांचा संबंध यायला सुरुवात झाली. महाराज साहेबांनंतर शिवाजीराजे काही काळ होते आणि मध्यंतरी बराचसा त्या ठिकाणी कालावधी गेला आणि त्यानंतर सभापती झाल्यावर मात्र या ठिकाणी आपल्या गावाचा संबंध आला आणि तेव्हापासून आज तगायत तुम्ही मंडळी सर्व बरोबरच होता आणि कुठल्याही निवडणुकीत भरभरून त्या ठिकाणी आपण मतदान दिलं, पाठिंबा दिला, याविषयी काही शंका नाही. त्यावेळेला मारुती दादा आमच्या बरोबर होते, लाला तात्या तर शेवटपर्यंत त्यांच्या अखेरच्या श्वासापर्यंत बरोबर होते. त्यांच्या दरवर्षी पालखी सोहळ्यात ते सुद्धा त्यांची, तुमची आणि वाल्याची वगैरे एकत्रित दिंडी त्या ठिकाणी येत होती. रमेश अण्णा होते या ठिकाणी, विशाल शिंदेचे वडील होते. त्यानंतरच्या काळामध्ये बाप्पा वगैरे, दत्ता बापू, सगळीच मंडळी आपण एकत्रित आलो आणि या परिसरामध्ये विकासाची कामं व्हावीत अशा दृष्टिकोनातून आपण जो रामरायांवर विश्वास त्या ठिकाणी व्यक्त केला होता, प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून प्रामुख्याने त्या ठिकाणी आपण रामरायांवर विश्वास व्यक्त केला होता आणि तो खऱ्या अर्थाने केवळ तुमचाच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागाचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागला. बापूंनी आपणाला सांगितलं की आदरणीय मनोहरपंत जोशी फलटणला आले होते, कृष्णा खोऱ्याची स्थापनाही त्यांनी तिथं केली आणि कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून जे पाणी आपल्याला एका मर्यादेमध्ये अडवायचं होतं ते अडवण्याच्या दृष्टीने त्यांनी जी घोषणा केली ती प्रत्यक्षामध्ये आणण्याच्या दृष्टीने जे काही रामरायांनी प्रयत्न केले, मी तर म्हणेन की रामरायांनी त्यांच्या आयुष्यात काय केलं तर रामराजांनी पश्चिम महाराष्ट्रातला दुष्काळी भागाचा कायमस्वरूपी प्रश्न त्यांनी मिटवला आणि मर्यादेमध्ये जे एका ठराविक तारखेच्या आतमध्ये कृष्णेचं पाणी जे अडवायचं होतं, विविध धरणं, केवळ तुमचं धोंबलकोळी, निरादेव धरणं, अनेक धरणं आहेत, छोटी छोटी अनेक धरणं ह्या संपूर्ण कृष्णा खोऱ्यामध्ये जी आहेत ती अडवलं आणि जवळपास 96 TMC पाणी त्या ठिकाणी त्यांना अडवण्यामध्ये यश मिळालं. 96पेक्षा ते पुढं आणखी वाढलं आणि जवळपास 104 TMC पर्यंत गेलं आणि ते अत्यंत महत्त्वाचं काम त्या ठिकाणी ते झालं आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने केवळ फलटणचाच नव्हे तर सोलापूरसारख्या दुष्काळी जिल्ह्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न मार्गी लागला. आणि आज जर कोणी प्रश्न उपस्थित केला की सर्वाधिक साखर कारखाने कुठं आहेत तर ते सोलापूर जिल्ह्यात, कारण साखर कारखान्याला ऊस लागतो आणि ऊसाला फार पाणी लागतं आणि हा सर्व जो बदल झाला हा केवळ पाण्यामुळे झालेला आपल्याला दिसून येतो. आपल्या तालुक्यामध्ये 2 कारखाने झाले. जुने होते, बापूंनी सांगितलं बंद अवस्थेतले आपण चालू केले, 5,000च्या वर गेला, साखरवाडी तर 10,000च्या वर गेला. आणि एवढंच नव्हे तर आता ह्या संपूर्ण परिसरातील ऊसाचा दर ठरवणारा म्हणजे फलटण तालुका, साखरवाडी परिसर त्या ठिकाणी झालेला आहे. आणि एकंदरीत ज्या अडचणीत आलेल्या संस्था सुस्थितीत आणल्या आणि त्याचबरोबर या तालुक्यामध्ये तुम्हालाही कल्पना आहे, या परिसरातली बरीचशी लोकं बाहेर असायची. तांबे तर त्या ठिकाणी ट्रकसाठी अत्यंत प्रसिद्ध, म्हणजे ह्या परिसरातली बरीचशी मंडळी वाहतूक व्यवसायात होती आणि फार प्रसिद्ध. ह्या भागातील मला वाटतं घरटी माणूस वाहतूक व्यवसायात होता आणि काहींनी मुंबईला जाऊन अत्यंत चांगलं नाव सुद्धा त्या ठिकाणी कमवलं, चांगला व्यवसाय सुद्धा त्या ठिकाणी प्रस्थापित केला. परंतु आज जर आपण बघितलं, आज आपली सर्वच मंडळी तालुक्यातच आपल्याला दिसतात. मला सुरुवातीचे रामराजेंचं 95चं आणि त्यानंतरचं सुद्धा निवडणूक आठवते की 1 ते 2 सभा मुंबईला लोखंडी जत्रेमध्ये जाऊन कराव्या लागत होत्या. म्हणजे एक दिवस, 1-2 दिवस तिथं पूर्ण वेळ द्यावा लागायचा आणि लोखंडी जत्रेमध्ये आपली लोकं होती, ती मतदार आपली होती आणि त्यांच्यापर्यंत जाऊन आपल्याला त्या ठिकाणी मतं मागण्याच्या दृष्टीने त्यांच्यापर्यंत पोचावं लागत होतं. आज ती परिस्थिती राहिली नाही. मुंबईला आपली फार कमी लोकं राहिली. केवळ हे शक्य झालं कारण आपल्या शेतीला पाणी मिळालं. केवळ हे शक्य झालं कारण कमिन्ससारखा एक उद्योग उभा राहिला आणि त्याच्या माध्यमातून अनेक उद्योग उभा राहिले. केवळ हे शक्य झालं की दुग्ध व्यवसायामध्ये आपण फार मोठी आघाडी आपल्या फलटण तालुक्याने घेतली. साधारण 95 ते 97ला 30-35 हजार लिटर दूध आपल्याकडं उत्पन्न होत होतं. आज जवळपास आपण 3-3.5 लाखापर्यंत जाऊन पोहोचलेलो आहे. हे सर्व जे घडलं हे गेल्या 30 ते 35 वर्षात घडलं. बाकीची कामं, रस्ते, तुमची सभामंडप हा विषय घेतला तर त्याला तुम्ही म्हटलं तसं त्याला वेळच पुरणार नाही. मग पाण्याचा प्रश्न असेल, तुमचा ब्रिज त्या ठिकाणी कसा झाला, आता तुम्हालाही त्याची चांगली कल्पना आहे. अनेकदा येऊन त्या ठिकाणी प्रत्यक्षात बघून त्या ठिकाणी मग तो शेवटी आपण चालू करून घेतला, काम करून घेतलं. दत्ताबापूने तर ओढेजोड प्रकल्प त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातला पहिला, म्हणजे ही जी कामं झाली त्याचा आपण फारसा उहापोह केला नाही, तिथं बोर्ड लावले नाही. बोर्ड लावले असते तर मला वाटतं आमदार साहेबांचा रामरायांचे बोर्ड पाहून तुम्हीच कंटाळला की काय सगळ्यातून बोर्ड लावते. आता ती फॅशन झाली, कशातलंही काम असो त्या ठिकाणी बोर्ड.
तुमच्याच भाषणात होता परवाच्या. आता आमच्या इथं कुठं बोर्ड लावला गेलाय?
काढले.
काढला.
नाही, पण ते एवढी हौस काय आहे? शेवटी डीपीसीच्या कामाचा आणि आमदारांचा किंवा कुणाचा काहीच अर्थार्थी संबंध नव्हता. अर्थात आमदार सुचवतात, पण जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी प्रामुख्याने सुचवतात आणि आजपर्यंत त्या ठिकाणी कुणाचे कधीच बोर्ड लागले नाही. फक्त हे काम कुठलं आहे डीपीसीतलं, जिल्हा नियोजन मंडळातलं काम अमुक अमुक एवढा खर्च एवढंच असायचं. अमक्याने सुचवलंय आणि तमक्याने सुचवलंय हे सुद्धा त्यामध्ये नव्हतं. फक्त आमदार फंडातलं, अमुक अमुक आमदारांच्या फंडातलं. त्याच्या बाहेरची कामं ही शासनाची कामं आणि तुम्ही पत्राद्वारे जरी मंजुरी असली तरी कुठलाही आजतागायत आमदार खासदार मी काम मांडले असं कधीच म्हणत नव्हते. ते जिल्हा नियोजन मंडळातले शासनाच्या बजेटमधलं आहे असंच त्या ठिकाणी म्हटलं जात होतं. की आता नवीन पद्धत निघाली.
फोटो सुद्धा लावत, फोटो पण टाकतात त्या बोर्डवरती लाज घातले.
अहो, तो एकसारखाच बोर्ड आहे म्हणजे त्यांनीच ठरवून दिलेला आहे, तर त्यांचं त्यांच्यापाशी राहू द्या. विषय तो नाही. जी काही प्रमुख कामं आहेत ही तालुक्यातली या 30-35 वर्षात मार्गी लावली ही वस्तुस्थिती. बारीक सारीक कामं तर आपण अनेक केलीत. तुमचा आता आठवलंच म्हणून सांगतो, तुमचा जो ST stand झाला तांब्याला, हा म्हणजे एक अशा प्रकारचा झाला की ते रोल मॉडेल झालं, ते कॉपी करायचं हे इतरत्र करायचं अशा दृष्टीने त्याची प्रसिद्धी झाली. आणि ते एवढं चांगलं, ज्यांनी कुणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं. आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून हा ST stand केला होता. म्हणजे अशी अनेक कामं होत गेली, परंतु त्यामध्ये त्या कामाचं श्रेय घेण्याचं असं कधी डोक्यातही आलं नाही. केवळ कामं करत राहणं आणि कामं का करायची आहेत तर ती लोकांच्या उपयोगी ही कामं असायला पाहिजेत आणि त्यातून त्या ठिकाणी लोकांचा फायदा व्हायला पाहिजे, याच्यापेक्षा जास्ती कधी फारसा विचार केला नाही. येईल त्याचं आपण काम करत होतो. तालुक्यातली व्यक्ती आहे, त्याच्या मागं कधीही राजकारण केलं नाही. आणि आजचं जे सगळं आपण पाहतोय ते नेमकं त्याच्या उलटं दिसतं. ते कुठंतरी थांबवण्याची नक्कीच गरज आहे. अनिकेत रायांनी सांगितलं दहशत, दहशत म्हणजे कोणी येऊन तुमची कॉलर पकडत नाही. ही दहशत वेगळ्या प्रकारची आहे, ती केवळ फलटण तालुक्यात नाही, अनेक ठिकाणी पाहायला मिळते. ती पोलिसांच्या माध्यमातून दहशत असेल, महसूल खात्याच्या माध्यमातून दहशत असेल, आणि ती थांबवण्यासाठी या ठिकाणी आपण निर्णय घेतला तो शिवसेना, त्याच्याशिवाय ते थांबू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. ह्याची एक वेगळीच त्या ठिकाणी आदरणीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी जी काही प्रतिमा निर्माण केली ती आजही प्रतिमा टिकून आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. आणि या निर्णयाच्या माध्यमातून जागोजागी शाखा तरुणांना त्या ठिकाणी संधी आणि या शाखांच्या माध्यमातून एक सकारात्मक काम करण्याच्या दृष्टीने याचा उपयोग करायचा. अनेक कामं असतात, रॅशनिंगची कामं असतात, सातबाऱ्याची कामं असतात, तहसील असतं, जिथं कुठं असेल आणि ते जर काम योग्य असेल, सर्वसामान्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी शिवसैनिक म्हणून घेतलं गेला, शाखा प्रमुख म्हणून गेला, ते झाल्याशिवाय राहत नाही. असा अनुभव आपल्याला अनेकदा इतर ठिकाणी आलेला आहे. आपल्याकडं एवढ्या ताकदीने ज्या पक्षाच्या मागं कोणी आजपर्यंत उभं नव्हतं, आज आपण सर्व मंडळी उभं आहोत. त्यामुळे निश्चितच त्या पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत त्या ठिकाणी कामं करण्याच्या दृष्टीने आपण उपयोग करून घ्यायचा आहे. या तरुणाईचा उपयोग सकारात्मक कामासाठी करायचा आहे. आणि त्याचबरोबर जी काही ताकद या पक्षामार्फत मिळताना, आपण पक्ष जाऊन किती दिवस झाले, 2 महिने सुद्धा झाले नाही, पण जी काही ताकद मिळाली आहे ती अभूतपूर्व ताकद आहे. अशी ताकद मिळतच नाही. आणि तुम्हाला अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर कृष्णा खोऱ्याची स्थापना शिवसेनेचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी मनोहर पंत होते, आमदारांनी, अपक्ष आमदारांनी रामराजे साहेब असतील, कैलासवासी संपतराव देशमुख असतील, त्यांनी पाठिंबा, बरोबर आणखी जवळपास 20-22 आमदार होते, त्यांनी पाठिंबा दिलेला होता त्यांना, आणि त्यामुळे ते मुख्यमंत्री झाले होते. आणि त्यांनी सुद्धा त्याची उतराई कृष्णा खोरीची स्थापना करून केली. म्हणजे थोडक्यात शिवसेनेपासून काम चालू झालेलं, आता आपणच त्या शिवसेनेत, त्यावेळेला बाहेरून पाठिंबा होता, आता प्रत्यक्ष आहे. आणि म्हणूनच या पक्षामध्ये आपण गेल्यानंतर ताकदीने आपण काम करू. आणि म्हणूनच तुम्ही सर्वजण ह्या पक्षामध्ये आज आमच्याबरोबर प्रवेश करत आहात, याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि एकच गोष्ट सांगतो, अनिकेत रायांनी सांगितले की आम्ही पायावर होऊन उभं आहे, आता कुठे आम्ही जात नाही, माझी दारं तुमच्यासाठी 7-8 7 कधीही या 24 तास उघडी असतात आणि तुम्ही बोलवाल त्यावेळेला तुमच्या ठिकाणी त्या ठिकाणी कुठल्याही अडचणीला त्या ठिकाणी पाठीशी उभा असतो. तशाच प्रकारे आपणही सर्वांनी ताकदीने शिवसेनेचं आपण काम करूया. आपल्या परिसरात शाखा आता आपण उघडायला सुरुवात करा आणि या संघटनात्मक पक्ष म्हणून आपण काम करायची आवश्यकता आहे, कारण हा पक्ष संघटनेवर चालतो. आणि तुम्हाला मी मुद्दाम सांगू इच्छितो की या पक्षामध्ये संघटनेला जेवढं महत्त्व आहे तेवढं त्यांच्या आमदाराला आणि मंत्र्याला सुद्धा नसतं, एवढं संघटनेला महत्त्व. त्यामुळे संघटना आपल्याला मजबूत करायची आहे आणि त्या दृष्टीने आपल्या आजचा सर्व तरुणांचा जो प्रवेश झाला हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आपण एक अत्यंत बळकट संघटना शिवसेनेच्या माध्यमातून उभी करू आणि सर्वसामान्यांच्या दृष्टीने या तालुक्यामध्ये त्याला दिलासा द्यायचं, न्याय द्यायचं आणि जे काय चाललंय त्याच्यापासून संरक्षण देण्याचं काम करू आणि त्याच्या तयारीला आपण सर्वजण लागावं हीच विनंती करतो. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता ताकदीने आपण ह्या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या की आम्ही ताकदीने त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्वीच तांब्याची जी आघाडी होती त्याच्यात आणखी कशी वाढ होईल अशा दृष्टीने आपण सर्वांनी आता प्रयत्न करावेत आणि कामाला लागावं एवढीच या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करेन. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. वाढदिवस ज्यांचे झाले त्यांना शुभेच्छा देतो. आणि एक आनंदाचा क्षण म्हणजे आपल्यापैकी एक जण आज अग्निवीर म्हणून सैन्यामध्ये त्याला जाण्याची संधी मिळाली, आता त्याच्या कष्टामुळे मिळाली. आणि फलटण तालुक्यातून बरेचसे मुलं आज त्या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे असं आपल्याला दिसून येतं. त्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी त्यांचे अभिनंदन करतो. आपल्या सर्वांचे मनापासून आभार.